मायलेक ही खूप स्पेशल फिल्म आहे माझ्यासाठी, कारण की ही माझी पहिली निर्मिती आहे आणि जेव्हा ही कथा माझ्याकडे आली तेव्हा मी जेव्हा वाचली तेव्हा मला खरंच खूप भावली ती. मला ती स्वतःची कथा वाटली, आपलीशी वाटली, कारण माझी स्वतःची लेकही 13-14 वर्षाची होती. त्यामुळे मला असं वाटलं की ह्या फिल्मशी मी कनेक्ट होते आणि मला ती भावते, त्यामुळे ही आपण फिल्म केली पाहिजे. आणि त्यात जेव्हा आमच्या दिग्दर्शिका आहेत प्रियांका तन्वर, त्यांनी जेव्हा सांगितलं की त्याला मुलीचा रोल करण्यासाठी मला तुझीच मुलगी हवी, तेव्हा तर आणखीन आनंद झाला. पण ऑफकोर्स मला तिला विचारावं लागलं की तिला करायला आवडेल का, आणि शिवाय दिग्दर्शिकांना आमच्या की तुम्हाला असं वाटतं का की तिने आधी काम केलेलं नाही आहे, तिला ते झेपेल का, कारण ही टायटल रोलवाली फिल्म आहे. परंतु त्यांनी सांगितलं की माझा विश्वास आहे, मला खात्री आहे, मी तिला जेवढं बघितलं आहे त्यावरनं मला वाटते ती करू शकेल आणि मी करून घेईन. त्याप्रमाणे त्यांनी आणि आमचे असोसिएट डिरेक्टर आहेत योगेश फुलफगर, त्यांनी हे काम करून घेतलं आणि आज छान एक कलाकृती आमच्याकडनं घडली देवाच्या कृपेने. आणि माझी पूर्ण आशा आहे मला की ही जी आई मुलीची जी एक कथा आहे, ज्याच्यामध्ये आई मुलाच्या, आई मुलगी किंवा आई मुलगा यांचं जे हळवं नातं आहे, त्या नात्यामध्ये काय घडतं, किती मैत्री आहे त्यांची, कितीही मैत्री असली तरीसुद्धा कधी कधी थोडे वादविवाद होतात आणि मग ते कसे टिपेला जातात आणि मग त्यानंतर पुन्हा ते नातं कसं गोड होतं किंवा रादर आपल्याला त्या नात्याकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातून बघायला ते नातं शिकवतं. आणि मला असं वाटतं की हे सगळ्यांनाच रिलेट होण्यासारखा हा सब्जेक्ट आहे आणि मला खात्री आहे की प्रेक्षकसुद्धा तुम्ही याल ह्या सिनेमासाठी आणि तुमचा आशीर्वाद आणि तुमचं प्रेम आम्हा माईलेकींना द्याल.
जेव्हा तुला विचारलं गेलं की ऍक्टिंग, तुझं काय एक्सप्रेशन होतं?
पहिले तर आईने सांगितलं की एक चित्रपट करायचा आहे, तर I was fine with it. पण मग ती बोलली की एक लीड रोल आहे, एक मेन रोल आहे, तर मला खूप नर्वस वाटत होतं, कारण ही माझी पहिली फिल्म आहे आणि सडनली एक लीड भेटली आहे. पण मग शूट करताना आमची क्रू एवढी कोऑपरेटिव्ह होती, मला किती शिकवलं ते लोकांनी. आणि when working with a crew like that, acting तर चांगलंच असणार आणि त्यांच्यामुळे एवढी I think चांगली झाली असेल माझी acting when seen in the trailer. But I was blessed with a crew like that. आमची क्रू आता एक फॅमिली झाली आहे आणि I really can't live without any of.
आता प्रेक्षकांना काय सांगतो थोडक्यात?
प्रेक्षकांना सांगेन की तुम्ही प्लीज थिएटरमध्ये जा आणि 19 एप्रिलला हा सिनेमा बघा आणि मला खात्री आहे की तुम्हाला तो आवडेल आणि त्यातून तुम्हाला बरंच काही तुमच्या नात्याकडे बघण्याचा एक तुमचा पर्स्पेक्टिव्ह बदलेल याची मला खात्री आहे. त्यामुळे आम्ही केलेल्या मेहनतीचं चीज जर तुम्ही थिएटरमध्ये जाऊन हा सिनेमा पाहिला तरच मिळेल. सो प्लीज तुमचे आशीर्वाद द्या आम्हाला आणि तुमचं प्रेम द्या 19 एप्रिलला.